नमस्कार मंडळी, आपण आज तयार करणार आहोत एका बॅटरपासून 9 असे पदार्थ. व्हिडिओ खूप मोठा आहे बरं का, पण शेवटपर्यंत बघितला पाहिजे. 9 दिवसाच्या 9 नाश्त्याच्या तयारी आणि एका पदार्थापासून एवढे पदार्थ बनू शकतात. तर सुरुवात करूया. हे बॅटर बनवलं होतं कसं. इथं घेतलं हे तांदूळ भरपूर, तांदूळ कोणताही वापरा, रेशनिंगचा वापरा, जे सुटसुटीत असेल ना त्या तांदळाचा वापर करायचा. तर तांदूळ घेतले, जी दिसते ना वाटी, त्या वाटीनं 6 वाट्या तांदूळ घेतला आहे. 1 वाटी घेतला आहे पोहे, एकदम खुसखुशीत होण्यासाठी. नंतर 1 वाटी घेतले उडीद डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. इथं अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आणि लाल मसूर अर्धी वाटी घेतले. तर छोलेसुद्धा अर्धी वाटी घेतले आणि 1 चमचा मेथ्या घ्यायचं डोसा आणि आप्पे कुरकुरीत होण्यासाठी. व्हिडिओ खूप मोठा आहे पण खूप फायद्याचा आहे, तुम्ही सेव्ह नक्की करून ठेवा, तुम्हाला खूप आवडेल. पोहे, छोले, मूग डाळ, लाल मसूर, नंतर तूर डाळ, उडीद डाळ आणि हे सर्व तांदूळ भरपूर असं मिक्स करून घ्यायचं. डोसा इडली करण्यासाठी तांदळाचा वापर आहे ना, तो भात फडफडीत होतो ना त्याचा वापर करायचा, किंवा रेशनिंगचं सुद्धा चालतात. मी तर रेशनिंगचंच घेतलं आहे. तर हे सर्व साहित्य 3-4 वेळा धुवून घ्यायचं पाण्यानं स्वच्छ, आणि धुतल्यानंतर आपण ह्यामध्ये पाणी घालणार आहोत भिजत घालण्यासाठी. तर तुम्ही सकाळी डब्याला करणार असाल तर सकाळी आदल्या दिवशी भिजत घाला, म्हणजे व्यवस्थित असं फर्मेंट हे पीठ होतं. तर आपण हे संध्याकाळी सकाळी मी भिजत घातलं होतं आणि संध्याकाळी हे बारीक करायला घेतलं आहे. पोहे घालण्याचं कारण म्हणजे आपण डोसा, आप्पे वगैरे आहेत ना ते कुरकुरीत होतात, इडलीसुद्धा छान फुगली जाते. तर अगदी थोडं थोडं करून पाणी आपण हे मिक्स करून हे पीठ तयार करणार आहोत. एका बॅटरपासून 9 पदार्थ तयार केले ते कसे, ते हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघितल्यानंतर कळेल. अगदी वेगवेगळे आहेत, नवीन पदार्थ आहेत. तुमच्या मुलांना डब्यासाठी सुद्धा उपयुक्त, तुमच्या मिस्टरांना नाश्ता सुद्धासाठी खूप उपयुक्त आहे. तर हे सर्व आता बारीक करून घेतलं आहे आणि बारीक करताना थोडंसं खरबरीत ठेवायचं, जास्त खरबरीत ठेवायचं नाही, म्हणजे जे आपण जास्त पिठासारखं जास्त ठेवायचं नाही, थोडंसं म्हणजे भिजल्यानंतर हे पीठ छान फुगलं जातं. तर अशाच पद्धतीनं हे सगळं मी बारीक करून घेतलं आहे. ह्यातली तुम्हाला डाळ एखादी आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता आणि हे बॅटर चांगलं भिजवू देऊ शकता. तर दरवेळेला मी तुम्हाला म्हणत असते की इडलीचं कुठलंही बॅटर तयार केलं की त्यापासून तुम्हाला म्हणते उत्ताप्पा ह्याव त्याव असं होतं. प्रत्यक्षात मी एका बॅटरपासून असे भरपूर असे पदार्थ तुम्हाला इथं करून दाखवले आहे. तर हे बघा, छान असे मिक्सरच्या जारमध्ये घालून हे तयार करून घेतलं आहे तांदूळ, बऱ्याच ह्या डाळी. तर हे आपल्याला तुम्हाला व्हिडिओ आहे खूप उपयुक्त आहे आणि तुम्हाला आवडल्यास तर दुसऱ्यांनासुद्धा शेअर करा. खूप मोठा आहे, बघायला कंटाळा करू नका, मोठा झाला आहे. मी 2 पार्ट करणार होते पण म्हटलं एकाच ठोक्यात सगळं छान असं कळलं पाहिजे म्हणून हे एकदम व्हिडिओ केला आहे. तर हे मी सकाळी बारीक केल्यानंतर संध्याकाळी बारीक केल्यानंतर सकाळी हे पीठ चांगलंच फुगलं आहे बघा, मोठं फ्लफी असं झालं आहे. तर पहिला पदार्थ तयार करण्याच्या अगोदर हे पीठ चांगलं ढवळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये फ्लफीपणा आला असतो, फेस आला असतो, ते सर्व छान असं मिक्स करून घ्यायचा. आणि सुरुवात करूया पहिल्या आपल्या पदार्थाला. एक टोप घेतला आहे, त्यामध्ये जितका पदार्थ करायचा आहे मुलांच्या डब्यासाठी मी पहिल्यांदा करत आहे. सकाळचे 6 वाजले होते आणि 6 वाजल्यापासून आपला हा धाबा चालू झालता आणि दिवसभर हाच पदार्थ करायचे होते, हेच पदार्थ करायचे होते. लागल तसं सगळ्यांना मुलांच्या डब्यापुरतं करायला घेणार होते म्हणून थोडंच घेतलं आहे. त्यामध्ये घातलं आहे कांदा कट करून आणि हे आहे ती पेस्ट, कोथिंबीर, आलं, लसूण आणि 2 मिरच्या ह्या बारीक करून घेतल्या आहे मिक्सरच्या जारमध्ये. बारीक केल्यानंतर काय होतं, ह्यामध्ये छान मिक्स होतं आणि मुलांनासुद्धा खाण्यासाठी भारी वाटतं. तर हे बघा छान असे मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला आणि कोणत्या भाज्या ॲड करणार असाल तर करू शकता. ह्यामध्ये घातलं आहे चवीपुरतं मीठ, चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅन. तर मुलांना असं काहीतरी नाव वेगळं सांगितलं की चिली फ्लेक्स ऑर्गॅन आहे म्हटलं तर खूप हावऱ्या हावऱ्या खातात बरं का. तर हे सर्व आपण छान असं मिक्स करून घ्यायचं. सकाळचे 6 वाजले होते आणि अचानकच लाईट गेली. थोडंसं अंधार दिसत असेल तुम्हाला तर तवा ठेवला आहे गॅसवर, तव्याला थोडंसं तेल लावायचं. मुलांच्या डब्याला बसेल एवढाच छोटा छोटा मी पदार्थ केला आहे, म्हणजे मिनी डोसा म्हटला तरी चालतं. मिनी स्पंजी डोसा, पहिल्या पदार्थाचं नाव आहे मिनी स्पंजी डोसा. तर आपण बारसं घालून घेतलं आहे. तवा छान गरम झाला, त्याला तेल लावून घेतलं आणि तेल गरम झालं, तवा गरम झाला की हे आहे ते बॅटर सोडून द्यायचं. तुम्ही ह्यामध्ये आणि कोणत्याही भाज्या ॲड करू शकता, गाजर, बीट, शिमला मिरची, जे आवडेल तुम्ही ह्या भाज्या ॲड करू शकता. त्यावर थोडंसं डिझाईन काढायची, लाल मिरची आहे ना, लाल काश्मीर मिरची पावडर ते घातले तरीसुद्धा चालतं. तर हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून थोडं थोडं करून बघितलं तरीसुद्धा चालतं. हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, 23 ते अर्धा तासाचा म्हटलं तरी चालतं. तर एका साईडनं आपण छान असं शेकलं आहे, दुसऱ्या साईडनं सुद्धा छान शेकायचं. मुलांनासुद्धा खूप असं वेगळं आणि स्पंजी असा हा डोसा तयार झाला होता, खूप आवडला. तर ह्याच्या खाण्यासाठी तुम्ही खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा टमाटर सॉस दिला तरीसुद्धा चालतो. सकाळी जरा लवकर आपली घाई गडबड असते, त्यामुळे मी टमाटर सॉसबरोबर हे सर्व केलं आहे. बबल्स आले आहेत बघा, पीठ छान असं फॉर्मेट झालं, भिजलं की हे छान असा हा स्पंजी डोसा तयार होतो. मिनी स्पंजी डोसा तयार केला आहे. त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी तर टमाटर सॉस दिला आहे, त्याची गरजच नव्हती टमाटर सॉसची, कारण की माझ्या मुलांनी असंच खाल्लं. त्यामध्ये आपण घातले आहे मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर असं घातलं आहे. त्यामुळे जास्त टमाटर सॉस किंवा कुठलाही पदार्थ घ्यायची गरज नाही. त्याच्याबरोबर अशाच पद्धतीनं दुसरा सुद्धा डबा मी भरून दिला. तर इथं खूप आवडला मुलांना, अगदी आप्पे असताना त्याच पद्धतीनं असं म्हटलं तरी चालतं. तर तुम्हालासुद्धा सांगा ह्यातल्या व्हिडिओमधला कोणता पदार्थ आवडला ते मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर दुसरा पदार्थ करायला घेवायचं लगेच नाश्त्यासाठी माझ्या मिस्टरांना मी करणार होते. त्यांना ना सांगलीमधील आपला दावणगिरी डोसा आहे ना, स्टँडचा जवळचा, खूप आवडतो अतिशय, म्हणजे इतका छान फेमस आहे ना. मला वाटतं मी कॉलेजमध्ये 11वी 12वी असल्यापासून ते डोसाचं बघतो, त्याच्या अगोदरपासूनच आहे तो, पण जो मला एकदा खाल्ला आहे ना तेव्हापासून खूपच आवडतो मला. मग तो करण्याचा मी कायम घरामध्ये प्रयत्न करतो आणि होतोच बरं का सेम तसा. तर घेतला आहे दुसरा पदार्थ करण्यासाठी, त्यामध्ये जिरा आणि ओवा घालून मिक्स करून घेतलं, चवीपुरतं मीठ. त्याच तव्यामध्ये आता हा आपण दावणगिरी डोसा तयार करणार आहोत. आणि तो कसा असतो, एकदम स्पंजी असतो, मोठा असतो आणि त्यावर तूप असं भरपूर असतं. तूप, बटर काही असेल ते तुमच्या घरामधलं ना त्यामध्ये तुम्ही घालू शकता. आणि जाडसर ठेवावा लागतो हा डोसा, म्हणजे एकदम स्पंजी कुसकुशीत लागतो. त्याच्यावर खाण्यासाठी आपल्याला बटाटे भाजी, सांबर आणि मस्त अशी ती चटणी असते ना, छानच बरं का. तुम्ही सुद्धा सांगलीचा असाल तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही दावणगिरी डोसा खाल्ला आहात का. तर त्यावर तूप सोडलं आणि पलटी मारून घेणार आहे बघा. म्हणजे तूप छान असं बाजूनं सरकतं, बाजूला होतं आणि ते बबल्स आलेत ना त्यामध्ये तूप जातं. आणि हा दावणगिरी डोसा आहे ना, आई शपथ खूप छान लागतो बरं का. आपण सांगलीची माणसं आहोत आणि कुठल्याही गोष्टीला चांगलं म्हणलं की चांगलंच आणि वाईट म्हणलं की वाईट, आपण असं आपलं ठरलंच असतं. तर कुणाला दुखवत नाही बरं का, आपलं विशेष मात्र गोष्ट आहे पुणेकरावाने. तर हे बघा, हे असं छान असा आपला स्पंजी डोसा तयार झाला आहे. सॉरी हा पुणेकर असं म्हणलं म्हणून. आणि पण हा दावणगिरी डोसा तुम्ही खाल्ला नसाल तर सांगलीत जाऊन नक्की खावा. मस्त असा दावणगिरी डोसा तयार झाला. आपला दुसरा पदार्थ तयार झाला आहे आणि आपण तयार करायला घेणार आहोत तिसरा पदार्थ. तर दोन आपले झाले आहेत, एक म्हणजे मिनी स्पंजी डोसा, दुसरा दावणगिरी डोसा आणि तिसरा आता करणार आहोत. त्याच टोपमध्ये घेतला आहे, त्यामुळं थोडंसं इथं हे झाले बघा. आणि पीठसुद्धा छान फ्लफी झालं आहे. तुमच्यालासुद्धा इडली डोसा करायचा असेल तर ह्याच पद्धतीने पीठ भिजवा आणि नक्कीच ट्राय करा. ह्यामध्ये घातले आहे मी चवीपुरतं मीठ आणि ते छान असं मिक्स करून द्यायचं आणि जिरे घालायचं, ओवा घालायचं. सेम तीच प्रोसेस आहे, फक्त पदार्थ फक्त वेगवेगळे आहेत. एकाच बॅटरपासून भरपूर असे पदार्थ तयार होतात बरं का. आणि तुम्हाला पण सांगते, घरामध्ये असं बॅटर करून ठेवा, 2-3 दिवस चालतंच हे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. तर आपण तयार करणार आहोत साधा सिंपल असे आप्याचा प्रकार. तर त्यामध्ये तुम्ही भाज्या वगैरे ॲड करू शकता. तर घरामध्ये अनेक नमुने असतात, त्याच पद्धतीनं ह्या बॅटरपासून सुद्धा अनेक पदार्थ तयार केले आहेत. प्रत्येकाला घरामध्ये आपल्याला कसा डोसा आवडतो, स्पंजी डोसा आवडतो, कुरकुरीत आवडत नाही, मऊच आवडतो, असाच आवडतो, तसाच आवडतो, असे प्रकारचे सुद्धा घरामध्ये माणसं असतात. त्यांना हे प्रकार करून दिले तरीसुद्धा चालतात. एखाद्याला आप्पे आवडतात, भाज्या घालून आप्पे आवडतात किंवा कुरकुरीत असा डोसा आवडतो. तर हा मी आता केला आहे एकदम मस्त असा जाळीदार असा आप्पे.
एकदम सिंपल केले आहेत. तुम्ही ह्यामध्ये भाज्या ॲड करू शकता आवडत असतील तर. असा सुद्धा हे आप्पे खूप छान लागतात. तर तेल थोडंसं घालायचं आपण आप्पेच्या तव्यामध्ये आणि नंतर बॅटर सोडून द्यायचं. छान असं कुरकुरीत होत तर आपण हे आप्पे छान असं भाजून घ्यायचे आणि हे सर्व करायचं शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा खोबऱ्या चटणीबरोबर. सांबर केलं तरी सुद्धा चालतं. एकदम जाळीदार असे हे आप्पे तयार होतात. वरून असे कुरकुरीत, आतून असे एकदम जाळीदार असे मस्त आप्पे तयार होतात ह्या बॅटरपासून. नक्कीच तुम्हाला ह्या पद्धतीनं बॅटर तयार करून आप्पे तयार केलेच पाहिजेत. एकदम लॉंग व्हिडिओ आहे आणि बघायला अजिबात कंटाळा करू नका. वाटल्यास थांबून थांबून हा व्हिडिओ बघितला तरी चालतो. कुठलाही व्हिडिओ तयार करताना खूप मेहनत लागत असते. बघा बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून असं जाळीदार आणि मी खाण्यासाठी केली आहे शेंगदाण्याची चटणी. तुम्हाला हा शेंगदाण्याच्या चटणीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच आपल्या sonali kitchenवर जावा आणि बघा. हा झाला आहे आपला तिसरी रेसिपी. आता तयार करूया आपण चौथी रेसिपी. तर ही आपली रेसिपी आपली कायमची बरं का, म्हणजे इडली बरं का, मोठी इडली तयार करणार आहोत. तर त्यासाठी घेऊया आणि जरा पीठ. तर म्हणणार बाय उठली की सटले पीठच घेते, एकदम काय घेत नाही, कारण की दरवेळेला कधी होतं की सांडलं लवणलं जातं, म्हणून लागल तसं इथं पीठ घेतलं आहे. आणि आता तयार करणार आहोत चौथा पदार्थ म्हणजे इडली. तर इडलीची पात्राला तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडल्या आहे ते सहजरित्या निघतात. तुम्ही ह्यापासून कोणताही पदार्थ करा तो एकदम परफेक्टच होणार बरं का. माझा अजूनपर्यंत ह्या 9 पदार्थ केले ते अजिबात चुकले नाहीत, व्यवस्थितच झाले, छान झाले बरं का. तर यामध्ये घालायला चवीपुरतं मीठ आणि हे सर्व छान असा मिक्स करून द्यायचं. आपण भांड्याला तेल लावून घेतलं आहे, पाणी ठेवलं होतं शेगडी गरम करण्यासाठी. तर इथं आपण मिक्स केलेलं पीठ आता ह्यामध्ये इडलीच्या पात्रामध्ये घालून घेणार आहोत. तर तुम्हाला सांगते, एक टीप देते इथं की जेव्हा आपण इडल्या ढोकळा असू दे करायचं त्यावेळेला काय करायचं की पाणी आहे तो उकळायला ठेवायचं, गरम करायला ठेवायचं, नंतरच हे पात्र ठेवायचं. तर काय होतं, बऱ्याचदा मला बायकांनी काय सांगितलं की माझी इडली आहे ती फुगतच नाही, असं चपटीत होते, हे होते, बॅटर तर व्यवस्थित करते मी. तर काय होतं, तुम्ही गार पाण्यामध्ये जे ठेवता की ते वेळ खातं उकळण्यासाठी वगैरे, त्यामुळे काय होतं ते बॅटर आहे ना चपटं होतं, पाणी उकळायला हे होत नाही, असं प्रॉब्लेम होतो. त्यामुळे पाणी गरम पाण्यामध्ये ही इडलीचं पात्र आहे ना ठेवायचं. इडल्या छान आहेत त्या फुगल्या जातात आणि छान होतात. तर बघा इथं पाणी उकळलं आहे, जरा मिडियम करायचा आणि नंतर हळूशीर असं हे ठेवायचं, हाताला चटका बसण्याची शक्यता असते. आता आपण करत आहोत चौथा पदार्थ इडली. तर हे खाण्यासाठी तुम्ही सांबर, चटणी किंवा कोणतीही काहीही करू शकता, असा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा खाल्लं तरी चालतं. तर हे छान असं फुगलेल्या इडल्या बघू शकतात ना, अगदी जाळीदार कापसासारख्या झाल्या, जे दुकानामध्ये मिळतात ना आपल्याला विकत, त्याच पद्धतीने उडपी लोक करतात ना त्याच पद्धतीने ह्या इडल्या तयार झाल्यात. आणि आता हळूशीर काढून घ्यायच्या, मऊ अशा कापसासारख्या झाल्या, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि हा आहे आपला चौथा पदार्थ. एकाच बॅटरमधून आपण केले आहेत 9 पदार्थ. एक्झॅक्टली मला 10 करायचे होते, 10वा आहे तो आपला गार्लिक चीज आणि डोसा हा करायचा होता, पण एवढा वेळ भेटला नाही, हेच पदार्थ जास्त झाले म्हणून इथं मी 9 दाखवले आहेत.
आणि पीठ पण माझ्यातलं संपलं होतं. तर ही इडली खाण्यासाठी मी केलं होतं छान असं तिखट सांबर आणि आपली शेंगदाण्याची चटणी. कारण की अगदी धाबा चालू झाल्यासारखं एकवर एकवर पदार्थ माझे करायचं चालू होते. प्रत्येकालाच प्रत्येकाला हा पदार्थ आवडत होता. आप्पे असू दे, मिनी डोसा असू दे, दावणगिरी डोसा असू दे, खूपच आवडीने खात होते. हे आपले छान गरमागरम सांबरमध्ये बुडवून खायचं. छान असं सांबरसुद्धा झालं. तर सांबरची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की sonali kitchenवर जावा. आणि हे बघा, हे इडली तयार झाली आहे. मस्त असा चौथा पदार्थ आणि लगेचच तयार करायला घ्यायचा आपण पाचवा पदार्थ. तर चला पाचवा पदार्थ काय करणार आहोत बघा आपण. तर तयार करणार आहोत मस्त अशी डोसा आपण तयार करणार आहोत कुरकुरीत, जो रेग्युलर आपल्या हॉटेलमध्ये मिळतो ना त्याच पद्धतीने हा डोसा तयार करायचा. एकदम कुरकुरीत पातळ असा जाळीदार पेपरासारखा, म्हणजे पेपर डोसा हो, पेपर डोसा तयार करणार आहोत. तर पेपर डोसा म्हटलं की एकदम पातळ असं हे बॅटर फिरवून घ्यावं लागतं. थोडासा तवा थंड करायचा आणि नंतर हे आपण बघा जाळीदार एकदम म्हणलं ना पेपरासारखा पेपर डोसा तयार करणार आहोत. पाचवा पदार्थ आहे आपला पेपर डोसा. आणि हे काढून घ्यायचं. खाण्यासाठी मी सांबर आणि खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी केली होती. प्रत्येकाला आवडेल तसं हे मी दिलं होतं. तर प्रत्येकाच्या घरामध्ये वेगवेगळ्या आकारचे उकारचे माणसं असतात. ज्यांना डोसा आवडतं डोसा, इडली, आप्पे काय असं आवडेल तसं मी करून दिलं आहे. त्यावर घातलं आहे तूप मस्त असं. तुपाशिवाय डोसा कसा तयार होईल किंवा बटर असलं तरीसुद्धा चालतं. एकदम असा आपला पेपर असतो ना तसाच कुरुम कुरुम हा आपला जाळीदार मस्त ह्या बॅटरपासून आपण डोसा तयार केला आहे. भरपूर असे डोसे तयार केले आहेत, फक्त तुम्हाला इथं दाखवणार दोन दाखवले आहेत. डोसा खूप फक्त जास्त करावा लागला. घरामध्ये जास्तीत जास्त डोसाच खूप आवडीने खाल्ला जातो, म्हणजे पटकन होतो पण आणि छान लागतो पण बरं का. तर त्याबरोबर घेतल्या शेंगदाणा चटणी. हे कुरुम कुरुम आपला हा पेपर डोसा तयार, पाचवा पदार्थ तयार झाला आहे. तर आता आपण तयार करायला घेणार आहोत सहावा. तर सहावा कोणता आहे सांगते. अगदी इडलीची छोटी बहीण आहे ना ती मिनी इडली. तर ही इडली आहे ती माझ्या मुलांना 2 वाजता शाळेतून आलं ना ते देण्यासाठी ही मिनी इडली तयार केले आहे. आणि पदार्थसुद्धा आपला सहावा होता म्हणून मी हे मिनी इडलीचं बॅटरला छान असं तेल लावून घेतलं आहे, म्हणजे इडली खाली चिटकत नाही आणि मस्त असं सहजरित्या निघते. आणि ही सुद्धा इडली खूप अगदी पांढरी आहे, कापसासारखी तयार झाली बरं का. बॅटरसुद्धा अगदी चमच्यानं घालायला विसरले, मोठ्या पळीने काढलं, त्यामुळे जरा इकडे तिकडे अस्ताव्यस्त झालं आहे बघा. आणि लगेचच हे आता शिजवायला टाकायचं. अगदी सेम प्रोसेस आहे, जी मोठी इडली असते ना त्याच पद्धतीनं जरापैकी सारखंच आहे, पण छोटी बहीण म्हटलं तर चालतं. तर आपण हा सहावा पदार्थ केला आहे मिनी इडली. पहिल्यांदा मोठी इडली केली ती आणि नंतर ही आहे मिनी इडली. छान छान लहान जे लहान तुमच्या 1.5 वर्षा 2 वर्षाची मुलं असतात ना त्यांच्या हातात हे दिली तर चालते, किंवा तुम्ही हे मिनी इडली पोळी चटणीमध्ये घुल घाल की असं करून खाल्ली तरीसुद्धा छान लागते बरं का. तर बघा आपण काढणार आहोत ही मिनी इडली. अगदी ज्या इडली असते ना त्याच पद्धतीनं सगळे पदार्थ आहेत ना परफेक्टच झालेत. कुठलाही पदार्थ तुमचा हे होणार नाही, चुकणार नाही किंवा फेल जाणार नाही असं काही नाही, व्यवस्थितच होणार. बॅटर मात्र व्यवस्थित मी सांगितले ना त्या पद्धतीनं करा. आणि हे बॅटर ते 2 ते 3 दिवस तुमच्या फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालतं, आवडेल तसं केले तरी पदार्थ चालतात. तर हे मी एकाच वेळी पदार्थ सगळे केलेत बरं का, 9च्या 9 म्हणजे लागेल तसं. तर व्हिडिओ करायचा आहे म्हटल्यानंतर आपल्याला एक संकटच केलं पाहिजे. तर त्याच्याबरोबर मी घेतले आहे सांबर मस्त असं आणि त्याच्याबरोबर हे सर्व केलं आहे मिनी इडली आणि जे आहे ते खूप छान झालते, सगळेच पदार्थ छान झालते. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असला तर प्लीज माझ्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझे व्हिडिओ खूप मी कष्ट करत असते आणि मला खरंच तुम्ही साथ पण देता. माझे सबस्क्रायबर खूप वाढत आहेत, म्हणजे हळू मी म्हणजे कसं सांगू का, ठेंबे ठेंबे तळे साचे ना तशाच पद्धतीनं माझेसुद्धा सबस्क्रायबर असे हळूहळू वाढत आहेत. ही सुद्धा इडली एकदम जाळीदार तयार झाली आहे आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीनं रेसिपी करा आणि सांगा मला कमेंट करून कशा वाटल्यात, कुठली कुठली रेसिपी आवडली ती तुम्हाला. तर आता तयार करायला घेणार आहोत आपण सातवी रेसिपी. तर मी हातानं करून दाखवत आहे इथं. तर चला, तर तेच म्हणजे अगदी छोटी बहीण झाली आणि छोटीपेक्षा छोटी बहीण आणि आहे ते म्हणजे आपण खमण ढोकळा तयार करणार आहोत तांदळापासून. मग तांदळासुद्धा खमण ढोकळा असतो किंवा इदातसुद्धा म्हणतात ना, त्याच पद्धतीनं हाही आता करत आहोत त्याच बॅटरपासून. तर बॅटर सपत आहे, डोसा भरपूर केलता त्यामुळं बॅटरसुद्धा अगदी थोडं राहिलं होतं. आणि सातवा पदार्थ तयार करायला घेणार आहे मी. तर त्या ढोकळा पात्राला तेल लावून घ्यायचं आणि ते आता बॅटर आहे ते ओतून द्यायचं त्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये. तर अगदी लागत जास्त ओतायचं नाही, जे कारण की फुगून वर येतो किंवा शिजायला जागा कमी पडते, त्यामुळे थोडंसंच आपलं बॅटर जागावरती शिल्लक ठेवायचे, मग बॅटर घालायचं, त्यावर छान नक्षीकाम करायचं. हे लाल काश्मीरची पावडर आहे ती रांगोळी काढून घ्यायची आणि गरम पाण्यामध्ये असं घालून ठेवायचं. एक 10 ते 15 मिनटामध्ये हा खमण ढोकळा शिजला जातो. अगदी इडलीसारखंच काम आहे, तर वेगळं तशीच चव लागते. पण तुम्ही ह्यावर फोडणी दिली तर चालते, जिऱ्या मोहरीची कढीपत्त्याची. एवढा माझ्याकडे वेळ नव्हता म्हणून मी असंच दाखवलं आहे. तुम्ही नक्कीच करा बरं का, जिऱ्या मोहरीची कढीपत्त्याची फोडणी द्या, हे खमण ढोकळा मस्त लागतो. मी इथं फोडणी दिली नाही. अशाच पद्धतीनं ह्यातला पदार्थ कोणताही वाया न जाता विशेष म्हणजे सगळ्यांनी आवडीने खाल्ला विशेष. आणि असं काहीतरी पदार्थ केले की ना म्हणजे शेजाऱ्यांना वगैरे देत जावं, पाहुण्यांना देत जावं, ते सुद्धा खुश होतात. तर हे आता कट मारून घ्यायचे, उभे आडवे असे जे ढोकळ्यासारखे असतात ना, ढोकळा करत असतो ना आपला चौकोनी, त्याच पद्धतीने हे कट मारून घ्यायचं. आणि बघा आपली सुरीसुद्धा एकदम क्लीन येत आहे, म्हणजे आपला हा ढोकळा आहे ना मस्त असा शिजला आहे, चिटकला नाही खाली. आणि बाजूच्या कड्या आहेत ते आपण आता चमच्याच्या साहाय्यानं मोकळ्या करून घेणार आहोत, म्हणजे हा सहजरित्या निघतो, म्हणजे लगेचच हा ढोकळा निघला जातो. त्यावर आपण लाल काश्मीरची पावडर घातली आहे, त्यामुळे छान असं टेस्ट येते. आणि सहजरित्या बघा एकदम कसा स्पंजी असा झाला आहे तयार, बघा एकदम पातळ इदात असतो ना त्याच पद्धतीने गुजरातमध्ये आपल्याला हा पदार्थ देतातच देतात, ताटाला लावतात ना, हाच तो पदार्थ गुजरातमधील फेमस इदात. तर हा झाला आहे आपला सातवा पदार्थ. तुम्ही हे खाण्यासाठी हिरवी चटणी घेतली तरीसुद्धा चालते. तर या मी सुद्धा हे जे सांबार आहे ना त्याच्यावर खाल्लं.
कारण की एवढा वेळ नव्हता माझ्याकडं हिरवी चटणी करण्यासाठी. किंवा शेजवान सॉसबरोबर सुद्धा खाल्लं जातं. हा सुद्धा पदार्थ एक नंबर असा झालता आणि छान असा झालता स्पंजी. तुम्हाला एकदाच करायचा असेल तर ही नक्की रेसिपी सेव्ह करा. आणि एकदम असं छान शिजला होता, खाली चिटकला नव्हता, व्यवस्थित असा झालता. तुमच्या इदात चुकत असेल तर ह्याच पद्धतीने बॅटर तयार करा आणि अशा पद्धतीने हा चौकोनी इडली म्हणा किंवा इदात म्हणा म्हटलं तरी चालतं. तर आताच करूया आपण आठवा पदार्थ. तर आठवा पदार्थ करण्यासाठी मी तर पीठ घेतलं आहे काढून, खूपच किचन कट्टा घाण झालता, सगळं साफसफाई केली आणि म्हणलं नंतरच हा आठवा पदार्थ तयार करायचा. आणि 4 वाजता करायला घेतले बरं का हे मी. सकाळपासून 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा माझा जे बॅटरचा प्रोग्राम चालू होता, ह्या इडली डोसा सांबार चटणीचा. तर हे आता छान असा तवा ठेवला आहे आणि उत्ताप्पा करणार आहोत. त्यासाठी काय होतं की जे बॅटर आहे ते जाडसर जरा ठेवावं लागत असतं, कारण की जे सामान भाज्या वगैरे आहेत ते त्यावर बसण्यासाठी. तर हे छान असं जास्त पळीभर हे घातलं आहे बॅटर. गॅसवर गॅस आहे तो लो ठेवायचा बॅटर घालताना, नंतर मोठा करायचा. आणि हे कांदा, टमाटर, मिरची, कोथिंबीर आहे ना त्यावर घालून घ्यायचे. आणि सर्व घातल्यानंतर आता चमचा साह्यानं आपण दाबून घेणार आहोत. जसं राजकारणामध्ये काय तर प्रॉब्लेम, काय तर का प्रॉब्लेम झाला आहे तर प्रकरण दाबलं जातं ना, त्याच पद्धतीने ह्या उत्ताप्यावर ज्या भाज्या घातल्या त्या उलटण्याच्या साह्यानं चांगल्या अशा दाबून घ्यायच्या, म्हणजे ह्या सेट होतात उत्ताप्पामध्ये. म्हणजे आपण हा तयार करत आहोत उत्ताप्पा. आपली डिश आहे ती आठव्या नंबरचा पदार्थ तयार करत आहोत. कुठला पण ह्यातला तुम्हाला पदार्थ आवडला असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला कमेंटमध्ये सांगा बरं का. तर हे भाजी घातली आहे मी, ही कोथिंबीर, मिरची, टमाटर, कांदा आणि नंतर आपला कांदा लसूण मसाला आहे ना तो घालायला अजिबात विसरायचा नाही, त्यानंतर खूप छान टेस्ट येते. ही आहे धनाजिरा पावडर, तीसुद्धा छान मिक्स करून घालायची. तर बघा अगदी थोड्या वेळात हा उत्ताप्पा तयार झाला आहे. त्यावर घालायचं तूप. तूप नसलं तर तुम्ही बटर घातलं तरी चालतं. आणि हे आता तूप घातल्यानंतर चटक दिशेनं हा पालथा करून घ्यायचा, म्हणजे ह्या भाज्यासुद्धा खालच्या छान भाजल्या जातात आणि तूपसुद्धा छान वितळलं जातं आणि त्या भाज्याला लागतं आणि भाज्यासुद्धा छान भाजतात. तर हे आता उत्ताप्पा तयार झाला आहे. हे खाण्यासाठी आपण मी सांबार केलंच आहे, चटणी केली आहे, दाखवलं नाही प्रत्येक वेळेला मी. आणि हा उत्ताप्पा असा पण खूप छान दिसतो बघा, दिसताना किती देखणा दिसतो बघा. एका बॅटरपासून भरपूर असे पदार्थ केले आहेत आणि हा पदार्थ आहे आठवा. आता चला तयार करूया माझा फेवरेट. आता एवढं काम करून गेल्यानंतर आपलं स्वतःचं जरा काळजी घेतलीच पाहिजे ना, तर मी केला आहे माझ्या आवडीचा हा मसाला डोसा. कुठेही गेलो, कुठेही लांब गेलो फिरायला की माझ्याकडून एकच ऑर्डर असते की मला मसाला डोसा हवा, आणि तोच मी मसाला डोसा इथं करत आहे. शेवटीला नववा पदार्थ. तर छान असा डोसा कुरकुरीत करण्यासाठी मस्त पसरून द्यायचा, त्यावर घालायचा कांदा, कोथिंबीर घालायची, टमाटर घालायचं आणि आपली हिरवी मिरची. तर ह्या भाज्या घालून घेतल्या आहेत आणि त्यावर घालायची कस्तुरी मेथी. माझा फेवरेट आहे बरं का हा मसाला डोसा. लाल काश्मीरची पावडर, धना जिरा पावडर आणि हा आहे आपला टमाटर सॉस.
त्या तेल घालायचं थोडंसं किंवा तूप घातलं तरीसुद्धा चालतं, पण हा भाज्या भाजण्यासाठी मी तर तेल घातलं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं, मिक्स मिक्स करायचं आणि ह्या भाज्या आहेत त्या डोश्याला चांगल्या मिक्स पसरून द्यायच्या. आणि हा सगळा प्रोग्राम आहे तर गॅसची फ्लेम लो करायची, नंतर करायचं काय होतं डोसा जळला जातो. आणि नंतर हा भाज्या मिक्स करताना पसरवतानाच गॅस मोठा करायचा. तेल घातलं आहे मस्त असा आपण आणि हा तयार झाला आहे आपला झटपट मसाला डोसा, माझा फेवरेट आणि आपला शेवटचा नववा पदार्थ. तुम्हाला कोणताही यातला आवडला असेल रेसिपी तर नक्की मला कमेंट करून सांगा. त्यावर घालायचं मस्त असं चीज, भरपूर असं चीज घालायला अजिबात विसरायचं नाही. हॉटेलमध्ये गेल्यानंतर माझ्या तर हा फेवरेट आहे बरं का. तर इथं चीज असं भरपूर घातलं आहे खसखस चोळून. तर हा डोसा तुम्ही असासुद्धा खाल्ला तरीसुद्धा चालतो, ह्यावर चटणी किंवा काय खायची गरज नाही. पटशीन असा रोल रोल करायचा आणि कट मारून घ्यायचं. बघा असं मी राऊंड करून घेतलं आहे मस्त असा गरमागरम मसाला डोसा तयार झाला आहे. आणि आता आपण कट मारून एका प्लेटमध्ये ठेवणार आहोत. स्पायसी असा हा मसाला डोसा तयार झाला आहे. भरपूर ह्यामध्ये रेसिपी बघितल्यात, खूप मोठा लाँग व्हिडिओ आहे, तुम्ही थांबून थांबून बघितलं तरीसुद्धा चालतो. एका प्लेटमध्ये सर्व करायचं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही डिझाईन करू शकता ह्याच्यावर. त्यावर घालायचं मस्त असं किसून चीज, चीजचा वापर भरपूर केला जातो. आणि हा डोसा आहे तो विशेष म्हणजे हिरव्या चटणीबरोबर खाल्ला जातो. तर आपण फक्त एका बॅटरपासून कोणकोणते पदार्थ तयार होतात ते बघितलं आहे. पहिल्यांदा बघितलं आहे आपण मिनी डोसा, नंतर बघितलं आहे दावणी डोसा, आप्पे, मिनी इडली, मोठी इडली, नंतर इदात बघितला आहे, हा आहे आपला उत्तप्पा नंतर बघितला आहे आणि हे आहे मसाला डोसा. बरेच असे पदार्थ बघितले आहेत. तर हे बघा छान असा आतला बाइंडिंग बघा काय भारी झाले, लाल भडक असं कांदा टमाटर मस्त असा. तर मला तर हा आवडता फेवरेट आहे. तुम्हाला ह्यातला कुठला फेवरेट आहे ते नक्की कमेंट करून सांगा. झाला तर होता एक नंबरच. नक्कीच जाता जाता sonali kitchenला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका आणि असंच चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.